महिला व बाल कल्याण विभागामार्फत एक नवीन जाहिरात आलेली आहे आणि नेमकी त्या जाहिरात कशाबद्दल आलेली आहे, कुणाबद्दल आली आहे, का यामध्ये अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना पार्टिसिपेट करता येणार आहे का, नेमकं कशाची जाहिरात आलेली आहे हे सर्व जाणून घेणार आहोत आपण. फक्त काहीच दिवस बाकी आहेत, कारण की याची जी शेवटची तारीख आहे आता ते लवकरच येणार आहे. नेमकं तुम्हाला सर्व काही सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे, स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघा, लोकमत वृत्तपत्रात ही जाहिरात प्रकाशित झालेली आहे. जाहिरात बघू शकता तुम्ही, महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग, बाल न्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम 2015मधील प्रकरण 5मधील कलम 27 तसेच महाराष्ट्र राज्य बाल न्याय मुलांची काळजी व संरक्षण नियम 2018मधील नियम 15(1) मध्ये बाल कल्याण समितीची स्थापना करण्याची तरतूद आहे. बाल न्याय मुलांची काळजी व संरक्षण नियम 2018चा नियम 90च्या अन्वये गठीत केलेल्या निवड समितीच्या शिफारशीनुसार बाल कल्याण समितीची स्थापना करण्यात येते. त्यानुसार महाराष्ट्र राज्य बाल न्याय मुलांची काळजी व संरक्षण नियम 2018च्या नियम 91च्या अधीनस्थ राहून महाराष्ट्र राज्यातील बाल कल्याण समिती मुंबई उपनगर 1 येथील 1 अध्यक्ष 4 सदस्य पदे तसेच कोल्हापूर येथील 2 सदस्य, धुळे, यवतमाळ, सोलापूर या ठिकाणी प्रत्येकी 1 सदस्य पदे अशी एकूण 10 पदे वगळून उर्वरित सर्व बाल कल्याण समिती अध्यक्ष सदस्य या पदाकरिता पात्र उमेदवारांचे अर्ज मागवण्यात येत आहेत. वर नमूद केलेल्या पदांसाठी दिलेल्या अटीची पूर्तता करणाऱ्या इच्छुक व्यक्तींनी विहित नमुन्यातील अर्ज, वय, शैक्षणिक पात्रता, अनुभव आणि इतर तत्सम आवश्यक कागदपत्रांसह 15 दिवसाच्या आत आपले जिल्ह्यातील संबंधित जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांचे कार्यालयात सादर करावे. तसेच सदरची सविस्तर जाहिरात शासनाच्या www.maharashtra.gov.in व आयुक्तालयाच्या wcdcommpune.com या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध आहे. अधिक माहितीसाठी संबंधित जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांचे कार्यालयाशी संपर्क साधावा. तर इथं बघा, नयना अर्जुन गुंडे आयुक्त आहेत ह्या महिला व बाल विकास महाराष्ट्र राज्याच्या, तर यांच्याद्वारे ही जाहिरात काढण्यात आली आहे. तर सदस्यांची नेमणूक इथं होणार आहे. त्याकरिता शेवटची तारीख बघा काय आहे, खाली बघा, मार्च 29, 2025ची ही जाहिरात आलेली आहे आणि 15 दिवसाच्या आत हे तुम्हाला इथं अर्ज दाखल करावे लागतात. म्हणजे आता मार्चपासून तर 15 दिवस, 29 मार्चपासून 15 दिवस, तर अजूनही 7-8 दिवस अजूनही आहेत. तर तुम्ही इच्छुक असाल तर इथं अर्ज दाखल करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.